पुणेकरांसाठी एक गुड न्यूज आहे. पुण्यातील नऱ्हे आणि वारजे या दोन ठिकाणांना जोडणारा जो पूल आहे त्याचं वाईडनिंग केलं जाणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी ट्रॅफिकचा प्रश्न आता सुटणार आहे. मुंबई बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी ही दिवसेंदिवस वाढत आहे. याचा मोठा त्रास हा वडगाव बुद्रुक, नऱ्हे, आंबेगाव बुद्रुक आणि वारजे परिसरातील नागरिकांना सहन करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर काही उपाययोजना ह्या पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच P M R D A तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महापालिकेकडून केल्या जात आहेत. सध्या मुठा नदीच्या दुतर्फा वडगाव बुद्रुककडून वारजेकडे सेवा रस्ता विकसित करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मुंबई बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मुठा नदीच्या दुतर्फा सेवा रस्ता विकसित करण्यात येत असून गर्डर टाकण्याचे काम सुरू आहे. वडगाव बुद्रुककडून वारजेकडे जाताना मुठा नदीच्या उजव्या बाजूला जो पूल आहे तो डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होईल असं सांगितलं जात आहे. त्यासोबत मुठा नदीच्या डाव्या बाजूचा पूल हा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होईल असं म्हटलं जात आहे. लवकरच येथील सेवा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने दिलेली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम यांनी हे काम जेवढ्या फास्ट करता येईल त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं आहे. वडगाव बुद्रुक, नऱ्हे, आंबेगाव बुद्रुक आणि वारजे या परिसरात हा महामार्ग गेलेला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना वाहतुकीसाठी याचा फायदा होत आहे. परंतु दिवसेंदिवस वाहतूक कोंडीचा प्रश्न हा बिकट होत चालला आहे आणि या भागातील राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा सेवा रस्ता अखंडित नसल्यामुळे वाहन वाहनचालकांना राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करावा लागतो. सेवा रस्ते अखंडपणे विकसित झाल्यास परिसरातील नागरिकांना यासाठी महामार्गावर जाण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे महामार्गावर देखील वाहतूक कोंडी होणार नाही. सेवा रस्ता सुरू झाल्यास वाहतूक कोंडीचा त्रास कमी होणार आहे. पुलावरून वारजेकडे जाताना मुठा नदीवरील पूल खूपच अरुंद असल्यामुळे सकाळी आणि सायंकाळी ऑफिसच्या टायमिंगला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. सातत्याने या पुलाजवळ होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पुलाचे काम लवकरच सुरू करण्याचं ठरवल्याचं असल्यामुळे नागरिकांमध्ये संतोष व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.